आणि आमच्याकडे होतं पूर्ण टोटल अकरा एकर क्षेत्र. मग दोन एकरची लागवड केली. लागवड करत असताना अवेना वापरली किंवा ख खत वापरलं. आता त्या लागवड झाल्याच्या नंतर पहिलाच बहार आहे आता येऊ. ह्या बहाराला म्हणजे दोन वर्षे झाले भरपूर, अठरा महिन्याच्या नंतर धरले. आता हार्वेस्टिंग होऊपर्यंत आहे का फक्त सत्तावीस महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होऊ लागली त्याची. आता आज हार्वेस्टिंग चालू आहे, तुम्ही बघत असताना. सर्व शेतकऱ्यांना ही नम्रतेची विनंती आहे का जेवढं जेवढं आपण करू गोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली तेवढं तेवढं आपलं कल्याण झाल्याशी राहणार नाही. आमचं फार थोडा थोडा खर्च आहे, पण तुम्ही बघत असताना हे काय उत्पन्न आहे. सध्या आम्हाला असं वाटतं आपल्या शेतीमध्ये मोत्या पावळ्याचा पाऊस पडलेला आहे. हे जी फळं बघतात ना तुम्ही, हे याला कुठलाही डाग नाही, कुठलाही चट्टा नाही, तुम्हाला सांगतो कोणताच मर रोग नाही. आणि यंदा असं साल खूप बेकट परिस्थितीचं पडलं होतं. आज जरी समजा एक एक दोन दोन चाळीस चाळीस किलो माल एक एका झाडाला उडला, दोन दोन कॅरेट भरू लागले. आणि फळाची साईज आहे का साडेचारशे ते पाचशे, पाचशे ते साडेपाचशे सहाशेपर्यंत ही किमया आज जरी जर पाहिला बाहेर असला, पण ही किमया निव्वळ अवेना न्यूट्रिक्सची किमया आहे फक्त, ही बाकी दुसरी कशाची नाही.